नमस्कार मित्रांनो, आज आपण एक छोटा मटेरियल शिफ्टिंगसाठी wheel barrow बनवलेला आहे. हे आपण बघू शकता. 3 50 8चा हा सिंगल टायर आहे आणि इथे क्रॉसला पट्ट्यांचा वापर केलेला आहे. त्याची काही फ्रेम ही अँगलमध्ये आणि हा स्टँड जो आहे स्क्वेअर राऊंड पाईपमध्ये बनवलेला आहे. त्याला स्ट्रिपने सपोर्ट दिलेला आहे. हँडलला पाईप वापरलेला आहे, राऊंड पाईप, त्यामुळं हँडलिंग सोपे जाईल, धरण्यासाठी बी सॉफ्ट आहे. हे बघा, दोन्ही साईडला त्याला एक राऊंड रोलने पॅक केलेलं आहे.
तुम्हाला आवडल्यास लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. ठीक आहे मित्रांनो, पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. ओके, बाय बाय मित्रांनो.